इकडं आज आहे मम्मी घरी ये. मम्मी कसं करायचं? मग आमच्या दादूला कुठल्या पुरी चिडवतात का नाही बघत असलं तर मेसेज टाका ग मला, कोण चिडवतंय माझ्या भावाला, सुंदरीचा भाऊ म्हणून. तर इकडं मम्मी आज घरी आहे, त्याच्यामुळे आणले कलिंगड. आणि कलिंगड आता कट करायचे. <coughs> मम्मी कर ना कट हे. <coughs> हे कट करून ते आधी बघताना ना म्हणजे लाल आहे का नाही ते त्यांनी कट करून दिलं, तर ती मम्मीने पीस घेतलाय. इकडे आणलंय मस्तपैकी मीठ. आणि आज आमच्या गावची यात्रा आहे, सो कलिंगड मस्तपैकी कापून झाल्याच्या नंतर न काप काप खायचे, काप काप. काय नेमकं काय होतंय दादा तुला, मला सांग, तू डायरेक्ट सांग. अय दादा, अय दादा जा तू, मला दीदी बी म्हण नको मग, पण अजिबात बघू नको आता माझ्याकडं, राहू दे. तू जेवढ्या वेळ हात ठेवणार ना तुम्हाला बोलायचं नाहीस. काय सांगते मी? ऐ त्याला सांग माझ्यासोबत बोलायचं नाही म्हणून ना. काय कागदपत्रांवरती आमची दोघांची नावं काढून आम्ही आम्ही दोघं बहीण भाऊ नाहीये हे जाहीर झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळं कागदपत्रांवरती सुद्धा आम्ही बहीण भाऊ आहे ते नाही दिसलं पाहिजे. तोंड झाकून का आता तुझ्यावर तुझ्यावर कॅमेरा आहे का? कसं कशी कशी काशी करायची मी, कशी काशी करायची, कसा व्हिडिओ बनवायचा बघा. मला म्हणजे ना संग्रामला म्हणजे आता त्याची चॉईस आहे ती की त्याला नाही आवडत, सो त्याला नाही घेणार मी आता इथून पुढे व्हिडिओ मध्ये, ठीक आहे. हा मग मला दीदी म्हणायचं नाही तुला. कसला लोक आहे ग मम्मी तुझा, मला डायरेक्ट पोरे म्हणला.
बहीण म्हणून.
इज्जतच नाही माझी भाई, खरंच इज्जत नाही. सुंदरी सुंदरी म्हणजे ना तर काय सांगायचं, माझ्यासोबत माझ्या घरातले पण कॉमेडी नाही आहेत सगळे. अशा पद्धतीने लय लय कापले असं वाटत नाही का मम्मी तुला? अर्ध राहिलेलं संध्याकाळी खाऊ. इकडं मी घरचं काम करून कलिंगड वगैरे खाऊन इकडे शेळीला घेऊन आले चारायला, कारण की तिला काही हिरवा चारा चारलाच नव्हता आज सकाळपासून, त्यामुळे मी इकडं घेऊन आले बघा हिला. आणि आता इथं मस्तपैकी हिरवी आहे अशा, ह्याच्यामध्ये तिला सोडणार.
आता शिळीला चारायला मी रानात घेऊन गेले होते, पण शिळी काही नीट ऐकाना म्हणून परत आणून तिला बांधली आणि तिला आणण्यासाठी चालले मी गवत आणि दादू. तर आता गाडीवरती जावं लागणार आहे. इकडे आले तर आजोबा माझे. घेते
तसला पोत्याचं काळ्या
दादा, हाय करा, हाय करा की. <laughs> मित्रांनो, हे माझ्या मम्मीचे वडील आहेत, नाही तर म्हणून माझे आजोबा माझ्या मम्मीचे वडील आहेत, असे माझे आजोबा आहेत. हो का, हे आजोबा, इकडे मम्मी आहे. मम्मी ही कुठे ठेवलाय विळा? कुठे ठेवलाय? दादाला लागतो ना ह्याला. चला जाऊ का दरवेळा. बघा मी गवत आणायला चालले.
हातात घेऊन कापायचं तिथं काय वायरी फेरी विळा.
काय नाही, जाऊ का? बाय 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 कर दादा. <laughs> हा तर बघा इकडे आलो शिवरी घ्यायला आम्ही. कुठे येते शिवरी?
हा ठीक आहे.
शिवरी कुठे? तर मोबाईल तुझ्याकडं. काढायची कुठे? तिथली काढू का ती वरची?
तो येणार का हाताला? हा ती शेवटला काढू ते गाडी इकडं.
ही नाही ना, ही नाही ना.
हा हे काढायचे. हम्म, चल.
अशा पद्धतीने आपण काढत आहे शिळीसाठी शिवरी. काय बघतोय तू? पण काम करू लागायचं, नुसतं बघायचं ना माझं.
करू का बंद मग? वरचं काय नाही फांद्या त्या मोठ्या.
कुठल्या?
खालचं तोड बाहेर करे.
ए माझ्या उंचीनुसार जेवढं येते तेवढं घेते ना मी.
हा मग उंची नाही तर सरकी बाजूला मग कायला मध्ये मध्ये करते. सगळे पडवाडा तोडू दे मग बाबा, मला जायचं घरी अजून. वाकडं का ना तोड ना.
देत इकडे ढकल. थांबा तू, थांब थांब, माझ्या डोळ्यात जाईल. थांब, ही काढू दे मग वरण ही कर. हा दग वाकव खाली. थांबा, थांब थांब.
अरे तोड लोक पटकन.
हा तोडते तोडते, थांब. पटपट तोडायला लागलं.
मा तोंड काय दाखवते?
नाही दाखवते.
हा, तू पुढे टाक मग
मी सांगितलंय की मी तुझं आज तुला अजिबात माझ्या व्हिडिओ मध्ये दाखवणार नाहीये म्हणून. थांब थांब थांब.
काय लागले? तोड लागले ते जीव जायला लागला. तोडला का?
हा दे सोडून.
एक राहिले फांदी वरती.
कुठली?
ही कोण आहे?
बाबा मी डोळ्यात जाईन माझ्या.
आता कुठली घ्यायची? आ
तो ती मोठी.
इथेच टाकते ही.
हम्म.
लय मोठे कांडक घेतोय तिथून कशाला तोड. थांब.
तो तो तोडते का बघ. हम्म. हा. खाली तो खाली तो खाली तोड.
हा थांब, मला टोचन ही लाग ना माझ्या डोळ्याला.
नाही लागत ते खाली. हा
हा दे इकडं,
हो येते एक.
राहू दे त्यात. नाही रागाने बघ तू लगेच माझ्याकडे. तू
काय केलंय?
वरची घे. लय पण आतमध्ये नको जाऊ दादा,
वाकून का मला वाकू लागणार. लय मोठी फांदी.
मी वाकवते. तू तोड. धर हे, हे धर. बघ आता तू फक्त माझ्याकडे बघायचं, कळलं ना?
बाई तर लांब काय एवढी शाळेला तू.
येस, अभी मैं भी वहीच करने वाली हूँ.
हम्म. ए बंदर.
गाई बने आधी मला बघू दे कुठून.
हे तोडले ना
हम्म. दे साप साप साप.
मूर्खा, मला सगळ्यात जास्त सापाची भीती वाटते. तू गप्प बस. ते काहीच तोडायचं नाही, मी काही निघून पळून येतो.
ना आधी तोड. वा खाली वाकू की अजून. तिकडं ते काय दिसायचं तोंड.
काळीच आहे मी.
थोडी तू गोरी पडली चंद्रवाणी.
शी. ओहो
हडे
खा बाई खा, प्लास्टिक खाते.
बघ बघ किती खाली बघ बघ.
युको बघ आमच्या झाडांना कसले मस्त फुलं लागतात. हम्म?
हो येऊन होता फुल.
हम्म?
काय वासा नसतो तिथे.
ए येतोय की.
बघ थांब ह्याला घेऊन दे थांब.
ते भारी सुगंधाचं. इकडे आहेत मोगऱ्याची झाड बघा मित्रांनो, आणि गुलाबाचं झाड पण आमच्याकडे.
तर आज दिवसभर किती काम केले हे तुम्ही पण बघितलेलं आहे. आणि फायनली म्हणजे आपला मस्तपैकी कोरा चहा केलाय मी आणि त्यासोबत घेऊन आलेला आहे संग्राम इकडं बघा बिस्किट्स. सो बिस्किट्स आणि चहा माझा फेवरेट आहे, कारण की छान मस्तपैकी लहानपणापासूनची सवय, त्याच्यामुळे मला छान वाटते. त्यामुळे मी आता खाणार आहे. आणि अजून पण आपल्याला व्हिडिओ लाईक केलं नसेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा पहिले चॅनलला. सो पार्लेजी आणि चहा हाय, बाय बाय.